नमस्कार मित्र हो, आजचा दिवस तुमचा शुभ जावो. पाऊस खूपच पडल्यामुळे सगळीकडे महापूर आलेला आहे, त्यामुळे सगळं जगजीवन अस्ताव्यस्त झालेलं आहे. भरपूर जणांचा जीव धोक्यात गेलेला आहे. तर ऋतुमानानुसार होणारा हा बदल आपल्याला स्वीकारायलाच पाहिजे. आपण पाहणार आहोत चंद्र. चंद्र म्हणजे पृथ्वीचा उपग्रह मानलेला आहे. रवी आत्मा आहे तर चंद्र मन आहे. रवी राजा आहे, चंद्र राणी आहे. रवी शिव आहे तर चंद्र पार्वती आहे. मनाचा अजिबात थांगपत्ता लागत नाही आहे. मन इतकं चंचल आहे. चंद्र हा पृथ्वीवरील सर्व घडामोडी, वनस्पतीची वाढ, मनुष्याची वाढ, भरती ओहोटी समुद्राची येणारी यावरती अंमल आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राच्या स्थितीनुसार जन्मरास, जन्मनक्षत्र, दशा, नावरस नाव या गोष्टी पाहिल्या जातात. चंद्र हा अतिशय संवेदनशील ग्रह आहे, तसेच अत्यंत शीघ्रगती ग्रह आहे. चंद्र अस्थिर आणि चंचल स्वरूपाचा आहे. गोरा, अतिशय देखणा, गोल चेहरा असणारा, मध्यम बांध्याचा, गुणवान, भोगी, विलासी, चंचल, प्रेमळ, संवेदनशील, शांत, बारीक केस असलेला, सतत प्रवासी म्हणजे तो चर आहे आणि सतत तो फिरत राहणारा असा ग्रह आहे. कुटुंबवत्सल आहे, सात्विक, गोड बोलणारा आहे, मोठ्या वयाच्या व्यक्तीशी मैत्री करणारा सुद्धा आहे. विवेकी, दृष्टी चांगली असणारा, मजबूत गोलाकार शरीर असलेला, कफवात प्रवृत्तीचा असा हा चंद्रग्रह आहे. चंद्र मनाचा कारक असल्यामुळे मन कसं आहे, मन स्थिर आहे, फारच चंचल आहे, बेचैन आहे हे समजते. अतिशय बिघडलेला चंद्र असेल तर वेड लागणे अशा सुद्धा विकृती घडू शकतात. स्मरणशक्ती चंद्रावर अवलंबून आहे. चंद्रावरून मातृसौख्य, आईशी पटणे न पटणे या गोष्टी पाहतो. चंद्र जलकारक असल्यामुळे जलप्रवास, अपचन, पोटदुखी, पोटाचे विकार, उन्माद, स्त्रीरोग, जलोदर, सर्दी, दमा, छातीचे विकार, कावीळ हे रोग पाहिले जातात.
चंद्र यावरून मोती, वाहने, नर्स, स्त्रियांच्या संबंधितले सर्व प्रकारचे व्यवसाय, उदाहरणार्थ ब्युटी पार्लर वगैरे पाहिले जाते. विहीर, नद्या, समुद्र, कोल्ड्रिंक्स म्हणजे जलपेय सर्व प्रकारची, फळे, फुले, भाजीपाला, आईस्क्रीम, सौंदर्य प्रसाधने, लावण्य, सौंदर्य, गूढविद्या, राजकृपा, संपत्ती इत्यादी पाहिले जातात. चंद्र हा आर्द्रा देणारा ग्रह, प्रेमळपणा, कुटुंबवत्सल, मातृभक्त असणारा ग्रह आहे. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये चंद्र मन आहे, तत्व जलतत्व आहे. सर्व जलपदार्थ तसेच खारट चव याची आहे. विद्युत म्हणायला गेलं तर ऋणप्रभार याचा येतो. रवीची उच्च रास वृषभ आहे व नीच रास वृश्चिक आहे. चंद्राची स्वतःची रास कर्क आहे. मूल त्रिकोण रास वृषभ आहे, म्हणजे वृषभ राशीचा चंद्र उच्च मानलेला आहे. वनस्पतीयुक्त जंगले, थंडीची ठिकाणे, दुग्ध व्यवसाय, समुद्र, पाण्यासंदर्भातले सर्व जागा इथे चंद्राचा अंमल आहे. या प्रकारे आपण चंद्राचे प्रभाव पाहू शकतो. कुंडलीमध्ये चंद्र आपल्या कुठे पडलेला आहे, कशा पद्धतीनं आहे, त्याच्या पापग्रहांची दृष्टी आहे का. कर्केचा चंद्र हे चांगला मानलेला आहे कारण स्वतःची रास आहे, पण कर्क रास खूप चंचल स्वभावाची येते, त्यामुळे वृषभ राशीमध्ये पृथ्वी तत्वामध्ये तो स्थिरत्व देतो आणि वृषभ राशीमध्ये तो उच्च होतो. तर अशा प्रकारे विविध माहिती आपण पाहणार आहोत. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.